असं आहे मी मंत्रीपद वगैरे मागितलेलं नव्हतं किंवा कुठले काही एका पत्रकारांनी प्रश्न विचारला की तुम्हाला एम एल सी मिळणार आहे खरं का मी म्हणणार एम एल सी वगैरे काय अर्ध्या लोकसंख्येचा वाईस आहे द्यायचं तर या सगळ्या लोकांना न्याय देण्यासारखं एखादं चांगलं महत्वाचं पद मिळावं त्यामुळे एम वगैरे नाही आणि माझा हेतू हा ओबीसीच्या मनामध्ये इन्स्पायरेशन म्हणजे एक चांगली ऊर्जा निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून बोललेलं ते माझं वक्तव्य होतं आणि स्फूर्त होतं आम्ही मुख्यमंत्री जर बदलू शकत असेल आम्हाला एम एल सी वगैरे मंत्रिपद वगैरे काय या सगळ्या लोकांना न्याय देणारी व्यवस्था किंवा मुख्यमंत्र्यांनी आमची कामं करावीत आमचं आंदोलन कुठल्या पदासाठी आणि कुठल्या मंत्रीपदासाठी नाही तर महाराष्ट्रातल्या पन्नास ते साठ टक्के ओबीसीच्या <kaikki> हिताचे निर्णय घेण्यासाठी आमचं हे आंदोलन आहे आणि भविष्यात ते ठरल राजसत्ता अंतिम आहे हे मान्य परंतु एवढ्या अशा छोट्या गोष्टीवरती आम्ही थांबणारे नाही होत तर महाराष्ट्रामध्ये समग्र ओबीसींचा लढा आणि महाराष्ट्राच्या गावगाड्यातल्या शोषित वंचित पिढीत मग तो ओबीसीच असेल असं नाही तर महाराष्ट्रातल्या हर एक जातीमधल्या शोषितांचा वंचितांचा शेतकऱ्यांचा कामगारांचा लढा इथून पुढच्या कालावधीमध्ये या महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला भेटेल सर तुमच्याबद्दल अपेक्षा लोकांची आता खूप वाढलेत असं वाटते का नाही अपेक्षा वाढू शकतात परंतु मला असं म्हणायचं आहे की आपली ही चळवळीला कुठे बाधा येता कामा आहे कारण सत्तेमध्ये जाणाऱ्या लोक गेल्यानंतर चळवळ कुठंतरी थांबलेली पाहायला मिळते किंवा चळवळीच्या मागण्या त्या माणसांच्या हातून किंवा त्या मंत्रिपदाकडून पूर्णत्वास जाताना दिसून येत नाहीत आजपर्यंतचा असा अनुभव आहे त्यामुळे आम्ही चळवळ कशी मजबूत होईल चळवळ पुढं कशी जाईल या दृष्टिकोनातून आम्ही काम करतो पुढचं काय लढाय आहे आपलं आता पुढचा लढा आहे आत्ताचं पंचायतराजमधलं आरक्षण आपल्याला परत मिळवून घ्यायचं आहे ते कोर्टामध्ये पेंडिंग आहे मुख्यमंत्र्यांनी शपथ घेतल्या घेतल्या पाचव्या दिवशी आम्ही मुख्यमंत्र्यांना आमचं पंचायत पंचायतराजमधलं आरक्षण सस्टेन झालं पाहिजे आणि पंचायत राजच्या निवडणुका तुम्ही कधी घेणार आहात तुम्ही कोर्टाला काही निवेदन देणार आहात का फास्ट फास्ट्रॅकवर केस चालवायला लावणार आहात का आणि ओबीसीचं आरक्षण पूर्ववत तुम्ही कधी करणार आहात या प्रश्नासाठी आम्ही कोणीही मुख्यमंत्री होत त्या मुख्यमंत्र्याच्या दालनासमोर आम्ही जाऊन बसणार आहोत